बिलबारा अंगणवाडी सेविकांना रॅक वाटप, किशोरवयीन मुलींसाठी कायदे व आरोग्यविषयक प्रशिक्षण. नवापूर पंचायत समितीतर्फे विविध कार्यक्रमांचे आयोजन बिलबारा येथे आज करण्यात आले. नवापूर तालुक्यातील शाळा महाविद्यालयातील किशोरवयीन मुलींचा विकास व सक्षमीकरण, पोषण व आरोग्यविषयक दर्जा सुधारावा, त्याचप्रमाणे स्वच्छता, प्रजनन, लैंगिक आरोग्य, कुटुंब व बालकांची काळजी घेणे, किशोरवयीन मुलींमध्ये आत्मविश्वास वाढवावा, किशोरवयीन मुलींना विविध कायदेविषयक तरतुदीची माहिती मिळावी या उद्देशाने पंचायत समिती नवापूर मार्फत कायदेविषयक प्रशिक्षण कार्यक्रम राबविण्यात आला. त्याचप्रमाणे तालुक्यातील दिव्यांगांसाठी प्रतिबंधात्मक निदान व उपचाराच्या दृष्टीने अंगणवाडी सेविकांना प्रशिक्षण देण्यात आले व नवापूर तालुक्यातील 43 अंगणवाडी केंद्रांना भांडे देण्यासाठी लोखंडी रॅक वाटप करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर नचिकेत नाईक, जिल्हा परिषद सदस्य मधुकर नाईक यांच्या हस्ते रॅक वाटपचा कार्यक्रम बिलबारा गावात संपन्न झाला. यावेळी पंचायत समितीचे सभापती बबिता गावित, उपसभापती शिवा गावित, गट विकास अधिकारी DM Deore, panchayat समिती सदस्य दारासिंग गावित, ललिता गावित, सरपंच कौशल्या वळवी, उपसरपंच सुदाम वळवी, मुख्याध्यापक महेंद्र वळवी, ग्रामपंचायत सदस्य सुरेश वळवी, नरेंद्र गावित, केंद्रप्रमुख योगेश महाले, विनायक वसावे, धर्मेंद्र वळवी, अशोक वळवी, अजित वळवी, मनीष गावित, अविनाश वळवी आदी मान्यवर उपस्थित होते. चिंचपाडा व उमरान गटातील 43 अंगणवाडी केंद्रांच्या यामध्ये समावेश होता. डॉक्टर नचिकेत नाईक यांनी अंगणवाडी सेविकांच्या कार्याचं कौतुक केलं. प्राथमिक आरोग्य केंद्र उमरान येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अविनाश मावची यांनी किशोरवयीन मुलींना मार्गदर्शन केलं.
ज्यावेळेस आपण किशोरवयीन वयोगटामध्ये ज्यावेळेस पदार्पण करतो, त्यावेळेस मेंदूमध्ये होणारा मेंदूचा स्राव, ग्रंथींमध्ये होणारे बदल, त्याचप्रमाणे आपल्या शरीरामध्ये होणारे बदल आणि मानसिक बदल ज्यावेळेस होत असतो, या सर्व गोष्टीचं संतुलन, त्या गोष्टीचं सांगड घालत असताना आपल्याला योग्य असं मार्गदर्शक आणि योग्य असं दिशादर्शकाची आवश्यकता असते. आपण बघितलं तर वयोगट ज्यावेळेस चेंज होतो, ज्यावेळेस किशोर वयामध्ये ज्यावेळेस प्रवेश करतात, त्यावेळेस शरीरातल्या ग्रंथींमध्ये बदल होत असताना भावनात्मक हे मुलांमध्ये बदल होताना दिसून येतो. आणि अशा वेळेस जर आपले जर खेड्यातले पालक बघितले, त्यांचं शिक्षण कमी असल्या कारणाने ते त्यांना व्यवस्थित हाताळू शकत नाही, मार्गदर्शन करू शकत नाही.
त्यावेळेस मी विनंती करेन की आपल्याकडे शिक्षक आहेत, शिक्षकांनी जर त्यांना व्यवस्थित हाताळलं, त्यांना मार्गदर्शन केलं, त्यांच्या भावनांचा सांगड व्यवस्थित घातला तर निश्चितच त्यांना त्या सर्व गोष्टीचं आकलन होईल आणि निश्चित ते पुढे जातील आणि त्याचा विकास त्याच्यावरती ते चांगल्या प्रकारे करतील.
कार्यक्रम खूप चांगला झाला आणि माझी मनापासून एक इच्छा होती की जे आपले अंगणवाडी वर्कर्स असतील किंवा आशाताई असतील, यांचं आमच्या म्हणजे आपल्या आरोग्यसेवामध्ये खूप मोठं स्थान आहे. की बघितलं गेलं तर आपले एक बॅकबोन आहे. बॅकबोन अर्थात रीड की हड्डी म्हणतो आपण. यांच्याशिवाय आमचं आरोग्यसेवेचं कामच ठप्प होऊन जातं. तर बरोबर आहे की नाही? <laughs> आणि तुमच्या या कार्यशैलीला अंगणवाडी ताई तुम्हाला खरंच सलाम आहे. एवढे मी दोन शब्द सांगून पुढे करतो. Thank you.
धन्यवाद दादा.
यावेळी अनुदानित आश्रमशाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. सूत्रसंचलन पंकज गुलाले व आभार प्रदर्शन मच्छिंद्र पिंपळे यांनी केले. Bureau report, Navapur Express News, Navapur.